श्री Navnath bhaktisar Adhyay 1. Shri गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री पांडुरंगाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री माता पितृभ्यां नमः. ओम नमोजी हेरंबमूर्ती वक्रतुंडा गणाधिपती विद्यार्णवा कळासंपत्ती भक्तसंकटी वारी गजानन सदैव धवला श्वेतपद्मा विद्याविभूषित कलासंपन्न धामा तुझ्या वंदितो पादपद्मा ग्रंथाक्षरा बोलवी. तू निश्वल निरंजन निर्विकार परिभक्त भक्तरज्जुबंधनाधार प्रेमे संभवोनी मूर्ती साकार आम्हा दासा मिरविशी. तरी वक्रतुंडा पाशांकुशधरा किंकिणी मंडिता ग्रंथाधरा येऊनी स्वामी वदन सुंदरा मम रसनारस सेविका. अगा अर्थलिंग प्रकरण ऱ्हस्व दीर्घशृंगार धारणा सुरस छंदताल नवरसरस ग्रंथा माझी आदरिका. हे गणाधिपते गणराज मी अबुध वर्णना आहे सहज परिकृपा करुणी सकळा भोज विकळ आपदा हरी आता. हे मोरेश्वरा गणाधिपती सर्व विषयाधीशमूर्ती मंगळारंभी मंगळाकृती आरंभी स्तुती प्रार्थितो. तरी सरस्वती कळा मांदुस सेवे घेऊनी वहनहंस या सतांगणी येऊनी सभेस विराजावे महाराजा. जी मंगलदायक वाग्भवानी चातुर्थ सरिता ब्रह्मानंदिनी ती महाशक्ती हंसवाहिनी येऊनी घेई महाराजा. जिचे निकृपे वाक्कुंडे दृष्टी वाचस्पतीच्या मिरविती कोटी ती माये तू सवे गोरटी घेऊन येही महाराजा. असो ऐसे पाचारण वचन ग्लानित भावना सम्यक पाहून ग्रंथासनी मूर्तिमंत येऊन वारा लागी ओपीजे. सकळ सिद्धी पूर्णपणा पावोत ऐशा विनीत वचना वरदमौळी हस्तकंजना स्पर्शोनी ज्ञान मिरविले. म्हणे महाराजा कलोत्तमा सिद्धी पावेल काव्यमहिमा ऐसे बोलोनी सुशीलधामा रसने स्थापिली सरस्वती. या परी नमितो श्रीगुरुराज जो अज्ञानतमी सविता विराजे जो मोक्षपदाते वरवूनी काज साधका ते विराजवी. तो ज्ञानेश गुरु ज्ञानदिवटी संजोगोनी बैसला मम पृष्ठी लेखनी कवळोनी करसंपुटी ग्रंथालागी आदिरतसे. वरद हस्ते स्पर्शोनी मौळी फेडिली सकळ अज्ञान काजळी या परितया बद्धांजुळी अनन्यभावे नमितो मी. जो नरहरी वंशी विजयध्वज धुंडीराज नामतयाचे साजे तोही पृष्ठी बैसोनी सहज ग्रंथालागी आदरितसे.
आता नभू ज्ञानशक्ती जी सत्तामयी चिद्भगवती अनन्यभावे चरणावरती भाळ तिचे अर्पोनिया. यापरी नमितो श्रोते संत की तुमच्या गृहीचा मी अतित तरी ग्रंथा तरी सुरस नितांत प्रेमभरित दाटवा. अहो प्राज्ञिक संत श्रोती प्रत्यक्ष तुम्ही महेशमूर्ती तुम्ही वर्णावया अबुध शक्ती मज माझी केवी मिरवेल. परी धन्य तुम्ही भक्तिवाडे स्वीकारिता बोल बोबडे जड बाळा उभवोनी कोडे जगा माझी मिरविता. की पहा जैसे कांचमण्यास सोमकांत नाव ठेविले त्यास तेणोच शब्दे लाज सोमास वरवूनी बुंदा ढाळीतसे. तेवी तुमचा शरणागत नरहरिमालू धुंडीसुत तस्मात महंत श्रोते संत करा सरते आपणा तरी. यापरी पूर्वी कथा सारामृत ग्रंथ वदविला तुम्ही श्रद्धायुक्त आताही ओपुनी वरद हस्त भक्तिसार वदवाहा. जे संत झाले जगद्विख्यात तयांचे महात्म्य वदविले समस्त परी सारासार कथा ज्यांनी संप्रदाय जगद्विख्यात जगामाजी स्थापिले. तरी त्यांची सर्व कथा ग्रंथी स्वीकारावया अवधान द्यावे श्रोती. असो कली प्रारंभी रमापती नवनारायण पाचारी. उद्धवासी बैसोनी सनिध कनकासनी यादव वृंद तव ते नवनारायण प्रसिद्ध प्रविष्ट झाले द्वारके. कवी प्रथम हरी दुसरा अंतरिक्ष तृतीय होय चतुर महाप्राज्ञिक प्रबुद्ध नर नारायण चतुर्थ तो. पंचम महाराज पिप्पलायन सहावा अविर्होत्र नारायण सातवा द्रुमिल आठवा चमस जाण करभाजन नववा तो. ऐसे नवनारायण महाराज द्वारकेत पातिले सहजासहज रमापतीचे पाचारण चोज दृश्य झाले धवळारी. हरीने पाहताची नारायण सोडिता झाला सिंहासन परम गौरविले आलिंगून कनकासी बैसविले. सकल वैभव भूषणाकार मिळवून सकळ अर्चा संभार सरिता झाला सपरिकार षोडशोपचारे पूजेशी. हरीचा गौरव पाहोन बोलते झाले नारायण कवन अर्थी पाचारण आम्हासी केले श्रीरंगा. हरी म्हणे जो महाराजा की मनी काम वेधला माझ्या कलित अवतार घेणे ओजा तुम्ही आम्ही चलावे. जैसे समुचय एकमेळी राजहंस जाती उदधी जळी तेवी तुम्ही कृपा कल्लोळी अवतार दीक्षा मिरवावी. येऊ म्हणती जनार्दना अवतार घ्यावा कवणे स्थाना कवन नामी कवन लक्षणा जगा माझी मिरवावे. यावरी बोले द्वारकाधीश कवी नारायण जोका प्रत्यक्ष तेणे मच्छिंद्र होऊनी दक्ष जगा माझी मिरवावे. यावरी हरी जो महादक्ष तो तव शिष्य होऊनी प्रत्यक्ष महाराज नामे तो गोरक्ष जगामाजी मिरविजे. यापरी अंतरिक्ष नारायण नाम तो जालिंदर मिरवेजी प्रकाम तयाचा शिष्य भक्तिद्रुम प्रबुद्ध नामे कनिफा. यापरी पंचम पिप्पलायन प्रकाम मिरविजे जगी चर्पट नाम अविर्होत्र जो योगद्रुम मिरविजे जगी नामे नागेश. यापरी द्रुमिळ अतिसमर्थ जगी मिरविजे भरतनाथ आणि चमस नारायण जगी विख्यात रेवण नामे मिरविजे. नववा जो करभाजन तो गहिनी ऐसे मिरविजे नाम ऐसे अवतार महीकरण दीक्षेप्रती मिरवावे. म्हणाल एकटपणी वास करणे सांगता आही कलीस तरी तुम्हासवे अवतारास बहुत येतील महाराजा. प्रत्यक्ष कवी वाल्मिक सुरस तो पुढे होईल तुलसीदास आणि शुक महाराज जो ब्रह्मामास कबीर भक्त होईल तो. यापरी जो व्यासमुनी तो जयदेव होईल महाप्राज्ञी आणि उद्धव माझा प्राणाहुनी आवडता होईल नामा तो. आणि भक्ती प्रौढी जांबुवंत तो नरहरी होईल नितांत प्रत्यक्ष जो बलराम भ्रात पुंडलिक होईल तो. मीही प्रत्यक्ष जन्मून ज्ञानदेव नामे मिरवीन आणि धवलारी जो पंचानन निवृत्तीनाथ होईल की. आणि सत्यनाथ चतुरानन तो सोनामी मिरवील सोपन जी योगमाया मानसमोहन मुक्ताबाई विराजले. यापरी प्राज्ञक हनुमंत तो रामदास होईल महाभक्त आणि कुब्जा दासी माते रमत जनी जनात होईल की. असो ऐसे समुच्चय करोन कलित वाढवावे भक्ती महात्म्य जाण मग अवश्य म्हणून नारायण पुढे बोलत प्रश्नाते. म्हणती महाराजा सर्वज्ञ मूर्ती आम्हा सांगता जन्मस्थिती परिकवन स्थानी केवते युक्ती व्यक्त होणे ते सांगा. यावरी बोले प्रत्यक्ष नारायण की दीक्षेचे भविष्य पुराण पूर्वीचे कथिले पराशर नंदने महामुनी व्यास तो. अगापूर्वी 88 सहस्र ऋषी निर्माण झाले विधिवीर्यांशी ते वीर्य चुकोनी ठाया ठायासी अपाप काही उरले असे. ते जीवदशे वाचोनी सत्य महाराजान पावे उदय तरी ते ठाई ठाई केवते वीर्य त्याचे ठाय ऐकावे. उपरिचर वसू यांनी असता वीर्य गळले उर्वशी पाहता ते शरस्तंभी दुरोनी द्रवता आदळता झाले त्रिभाग. यमुनेत वीर्यबिंदू द्रोणाकाठी पडितांची झाले विभाग शेवटी दोन भाग द्रोणापोटी एक जळी पडियेला. असो पर्ण द्रोणात जो भाग पडिला तो तत्काळ द्रोणकृपी जन्मला परिजळात जो भाग पडिला तो ग्रासिला मत्स्याने.
असो पर्ण द्रोणात जो जो भाग पडिला तो तात्काळ द्रोणकूपी जन्मला. परी जळात जो भाग पडिला तो ग्रासिला मत्स्याने. तरी ते मत्स्योदरी वीर्य नारायण प्रत्यक्ष आहे. परी जीवदशेविण गर्भवंशोदय होत नाही महाराजा. तरी प्राज्ञिक कवी नारायण तेने मत्स्योदरी जन्म घेणे मच्छिद्र ऐसे जगात नामाने मिरवावे महाराजा. यापरी शिव कामावरी कोपोन तृतीय नेत्रीचा काढून यज्ञ महास्मर केला भस्म तेणे ऐसे ग्रंथ बोलती. परी तो काम द्विमूर्धनी बैसला आही वीर्यप्राशनी करोनी तरी तयाचे जठरी अंतरिक्ष जाऊनी जालिंदर नामे मिरवेल. यापरी कुरुवंशी जन्मेजये नागसत्री आवाहन केले आहे तयावंशी महान पाये बृहद्रथ राणा मिरवेल. तो महिलागी करील हवन तेव्हा गर्भ सांडील द्विमूर्धन यज्ञकुंडी दैदिप्यमान जालिंदरे जन्मावे. यापरी ब्रह्मवीर्य सहस्रेशी ऋषी निर्मिले सहस्र 88 तेव्हा वीर्य रेवातीराशी रेवे माझे पडियले. ते महीचे परमकुशी वीर्य आहे रेवातीराशी तेथे व्यापोनी जीवनदशेशी देहालागी मिरवावे. तो महाराजा चमस नारायण रेवणसिद्ध मिरविजे नामाने रेवा रेवेत झाला जन्म म्हणून नाम हे त्याचे. तेची वेळी आणि करेत सर्पिणी मौळी अकस्मात पडता प्राशले तेने नेमस्त भक्ष म्हणून जाणपा. ते जनमेजयाचे नागसत्रात नाग आहुती विप्रदेत ते वेळी अस्तिकेय निश्चित सर्पिणी ते लपविले. ब्रह्मवीर्य उदरात अंडजाशुक्ती रत्नयुक्त पुढे होईल महानात भविष्य जाणोनी आच्छाती. महातरूच्या पोखरी तक्षकात्मजा पद्मिनी नारी ठेविता प्राज्ञिक ऋषीश्वरी नवमास लोटले. असो त्या अंडजाशुक्तिकायुक्त जीवदशा सकळ होऊनी मुक्त तरी अविर्होत्र नारायण तेथ संचरिजे महाराजा. वीर्य अंडजपात्र सांडोनी गेली आहे तक्षकनंदिनी तो वडाच्या पोखरस्थानी अद्यापे आहे महाराजा. तरी तेथे अविर्होत्र प्रवेश करिता सत्पात्र वटसिद्ध नाथ स्वतंत्र तया देही मिरवावे. यापरी मित्ररेत मित्रसंपत्ती कृपे कुरवाळील मच्छिंद्रजती ती वरदहस्ताची उकरडा विभूती साचोकार मिरवेल. ते मंत्रप्रताये सूर्यवीर्य सविताराज सांडिता होय परी ते भविष्यकारणी उकरडामय वरदभस्म मिरवेल. तेथे हरिजो नारायण शीघ्र संचरुणी दीक्षाकारण गोरक्ष ऐसे प्रतिष्ठानामाने जगामाजी मिरवावे. यापरी मृडानी करणी सुरवर आलिया दक्षसदनी ते कमलोद्भव पाकशासनी समारंभे पातला. परी दक्षात्मजेची रूपरहाटी नेत्रकटाक्ष पाहता परमेष्ठी तेने धडाडोनी कामपाटी इंद्रियद्वारा द्रवला तो. परी तो चतुराननी बैसला होता समास्थानी काम द्रवता इंद्रियवदनी परमचित्ती लाजला तो. मग रगडोनी चरणाटांचे छिन्नत्व केले रेतांचे ते एक आगळे 60 सहस्रांचे रेतभाग वहियेले. ते 60 सहस्र रेतप्रभाणाशी जीवदशा अपत्य वालखिल्य ऋषीशी झाले परी एकभागाशी वीर्य आहे तैसेच. ते लज्जायुक्त होऊनी केरासह सांडिले भागीरथी जीवनी तयातुनी एक भाग जाऊनी कुशवटी स्थिरावला. तरी कुशदरीचे निखळी रेतभागाची आहे वेली ती पिप्पलायन माऊली संचारावे तेणे तिथे. टाचे चरपटले आहे रेत म्हणून नाम चरपटनाथ जगात मिरवून जगविख्यात दीक्षेलागी विराजावा. यापरी कुंभोद्भवाचा उदय झाला तो मित्रकामशराचा लोट लोटला तो गगनपंथे विमुक्त झाला अतिबळे करोनिया. एक भाग घटी पडिता अगस्ती उदय झाला तत्वता एक भाग महीवरता कैलिक सदनी पातला. तो महाराज कैलिक ऋषी भिक्षा भरतरी ऊर्ध्वशी भरतरी म्हणती भिक्षापात्राशी अंगणी ते ठेविले. तो मित्ररेत अकस्मात येऊनी पडिले भरतरी आत ते कौलिके पाहोनी भविष्याते भरतरी ते तैसे रक्षितसे. तरी ते भरतरी रेतसंगी द्रुमिळ नारायण प्रसंगी संचारेनी रेत अंगी भरतरी नामे मिरविजे. यापरी हिमाद्रीच्या विपिनस्थानी दिग्गज ठेला महिते शयनी तै सरस्वतीचे उद्देशे करुणी विधिवीर्यांशी ढासळला. ते वीर्य गजकर्णात पडता ती झाले झाले चाली चालता मेदले पाऊली तया पादसंधीत तनु ओतली जीवदशा अत्रीची. तैसा गजकर्ण सुती कारण प्रबुद्ध मिरविजे रेतरत्न तया नामाभिधानी प्रयत्न कर्ण कानिफा मिरविजे. यापरी गोरक्षाची हतवटी पडता वाळवंटाचे पोटी कर्दम ओपुतळा करिता जेठी अभिमंत्रोनी भविष्यांतर. मंत्रशक्ती विष्णुवीर्य आव्हानिलिया पुतळामय तै करभाजने संचारया जीवदशा मिरवावी. ऐसे सांगोनी रमणारमणे संतुष्ट केले नवनारायण मग परस्परे नमनानमन करुणिया उठले ते. असो भगवंतेशी नवनारायण पाहती मंदराचळ मौळीस्थान श्री शुक्राचार्य समर्धपासी जाऊन समाधीवरी येले. नवसमाधी मेरू पाठारी दहावी समाधी शुकऋषीश्वरी असो तो दाही स्थूल शरीरी पुढे तेथून या निघाले. यापरी शुकवीर्याचे कथन बद्रिकाश्रमी सोमब्राह्मण रंभा उद्देशे झाले पतन कबीर तेथे जन्मला.
ही कथा भक्ती कथामृतात वदविली आहे जगन्नाथे. आता नवनारायण झाले व्यक्त, त्यांची कथा ऐकवी. असो वसुवीर्य दोन्ही भाग झाला, एक मच्छीने प्राशिला. तवी कवी नारायण संचोरुनी वाहिला, गर्भ लागला वाढीसी. दिवसानुदिवस नवमास, मच्छीने लोटले जलोदरास. पुढे प्रसूत अंडज सुरस, यमुनाजवळी व्हावे जो. तो तेथे एक कथा वर्तली, श्री कैलाशी अपर्णा माऊली. शिवाशी म्हणे कृपा सावली, अनुग्रह मज द्यावाजी. तुम्ही जपता जो मंत्र, तो मज द्यावाजी पवित्र. तेणे करुणी मी चिर सनातपणे मिरवेनजी. शिव म्हणे उमे ऐक, मी मंत्र उपदेशीन सकळीक. परी एकांत ठाव अलौकिक, ऐसा जाण पाहिजे गे. अपर्णा म्हणे एकांत स्थान, तरी महिवरी शोधू आपण. ऐसे ऐकता दयाघन, अवश्य तिथे म्हणतसे. मग सिद्ध करुणी नंदिकेश्वर, हिंडता स्थाने महीवर. श्रमो निवर्तता उमाईश्वर, यमुने तटी घेऊन पोचले. मग उतरोनी नंदिकेश्वरावरुनी ती, नंदी ठेवूनी तटावरती. उभयता उतरोनी यमुने सरिती, जवळ काठी बैसली. तव तो यमुना तट एकांत, तेथे मनुष्यांची न मिळे जात. ऐसे पाहुनी शुद्ध एकांत, ते स्थान ईश्वराशी मानले. परी तो मच्छोदरांत, कवी नारायण नेणून त्यास त्यात. पार्वती ते उपदेशित, मंत्र संजीवनीसी सात नाथ. तिथे तो मंत्र उपदेशिता, मच्छी तेथे होती सत्यता. तो उपदेश शब्द करवी तत्वता, मच्छिंद्राने ऐकला. ऐकले परिग्रहणाची झाले, तेणे करुणी ज्ञान प्रकटले. मी तुपण सर्व सरले, सर्वेची ब्रह्मा सनातन. असो शिव पार्वती ते पुसत, की कैसे चोज उपदेशात. तुते सापडेल खूण ते माते, बोलानी दावी अपर्णे तू. ऐसे शिव तीस पुसता, तो आधीच मच्छेंद्र झाला बोलता. म्हणे महाराज आदिनाथा, ब्रह्म ओज मिरवेल. आता किंबहुना चराचरा, असे स्वरूपी वृत्ती साकार. नग नोहे हेमाची सार, आब्रह्मभुवनापासोनी. ऐसे शिव ऐकता वचना, जळी पाहे चाकाटोन. तो मच्छोदरी नारायण, कवी महाराज समजला. मग शंकर बोलते झाले त्याते, म्हणती महाराज तू आहेस तेथे. तरी मम उपदेशाचा तुते, लाभ झाला कविराया. परी हे फारची झाले अपूर्व, पुढे ऐक आनंदपर्व. मंत्र उपदेश गौरव, दत्तमुखी करवीन मी. तरी तुझ जन्म झाली या पाठी, बद्रिकाश्रमी याचे शेवटी. तेथे तुते देईन भेटी, सर्व सामग्री सच्चिन्न. ऐसे बोलोनी आदिनाथ, स्वस्थाना गेला अपर्णेसहित. एरीकडे गर्भ मच्छोदरात, तोची मंत्र घोकीतसे. या परी भरता पूर्ण दिवस, मच्छीने प्रसूत कळा समयास. अंड सांडोनी जळतटास, मच्छी केली जलोदरी. असो अंड सांडोनी तीरास, मच्छी केली जलोदरास. त्यास काही लोटल्या दिवस, यमुना ती जाळी निजगणासहित संचरले.
तो अकस्मात मित्रात्मजातटी अंडज शुक्तिका पाहिली दृष्टी. मग सर्व मिळोनी चंचुपुटी खाद्य म्हणोनी भेदिती ते. चंचुपुटांचा भेदवज्र तेणे अंड झाले जर्जर. द्विशकल होऊनी सत्वर महीवरे आदळले. परी वरील शकल पडिले मही, खालील शकलात बाळ विदेही. जैसा अर्क उदक प्रवाही एकाएकी उतरला. रुदन शब्द कडकडाट बाळतेजाचा बोभाट ते न्याहाळिता चकचकाट पाहुनिया पळाले ते. असो शकळ शुक्तिका रत्नाकर आत मुक्त मुक्तिकेचा भद्र मच्छिंद्र असता तमारिक कन्यातीर पावला धीवर त्या काळी. तो धीवर कामिक नाम सुभट पाहता अंडज शुक्तिका प्रगट तो आत रत्नतेज स्फुट बाळरम्य देखिला. देखिला परी जो सविता मग चित्ती द्रवली मोह ममता. म्हणे बाळ हे कोमल तत्वता याते भक्षील कोणी सावज. ऐसा उदय होता चित्ती देवशब्द कुसुमा सांडिती की हे महाराजा कामिक मूर्ती बाळ नेईओ सदनाते. अरे हा दक्ष योगींद्र जेठी तारका नौका महीपटी तरी तू संशय सांडोनी पोटी सदना देई महाराजा. ऐसे देव वागुत्तररत्न कर्णपुटीक होता भूषण मग ते दृढ करोनी जतन हृदयसंपुटी पाळीतसे. महाविश्वाचे पाठी आधीच मोह नांदेल पोटी आनंदाची अपार दाटी आनंदपात्री हेलावे. जैसे पयाचोनी पात्री घृत शर्करा होय मिश्रिती तो गोडपणाचा भाग अमृती वाढला का जाईना. की दरिद्राचे सुरवाडास मनी पेटली राजहंस ते गजशुंडीची माळा ग्रीवेस सुख का वाटले जाईना. की वंशवृद्धी ते शून्यमय चिंता काळीमा निशा आहे तैसा सुतमित्राचा होता उदय मग तेथे चिंता कासया. की कवडीसाठी वेचिता प्राण ते मांदूसची लाधली सुखधन की मृत्युभया ते असूय सुख मानून चित्त जडे चिंता साकळी. तो पीयूषाची अनुकूलता गोडी सुखाचा उदय होता मग चिंता निशीचा आनंद सविता प्रभे लागी हेलावे. मग स्नेह कवेचे करसंपुटी तोये न्हानिला बाळजेटी हृदयी वाहून कामिक पोटी सदनी आणिले तया ते. शारद्वता नामे सुंदरा नारी ओपीत झाला तिचे करी म्हणे साजणी वंशाधारी सुत मिरवी लोकांत. की पाहे पा पूर्ण भरवसा की राधातनय कर्ण जैसा तरू तो पुढे राजमांदुसा जगामाजी आव्हानी. तन्याये भाग्योदय सर्व सुखशयनी पहुडावे आहा बाळ अवतार होय कवी नारायण मच्छिंद्र.
मग कामिक हाती सुढाळ सुता नवरत्नांच्या सम पाहता परम आनंदली शरद्वता बाळ कवळीला स्नेहमेळी. स्नेही धरिताची पयोधरी पय दाटता अति पाझारी जैसे सोम तेजकरी सोमकांत द्रवतसे. असो कुशांचे मंडन स्नेहभावे होता संगोपन. मग बाळ जठारा पिंडीचा अग्न पय पाहोनी स्वीकारे. तो तै स्नेहाचा ओघ बाणे बाळ अंगीकारोनी मार्जने तप्तोदकी घालोनी स्नाने पालखा ते हलवितसे. आधीच नावे शरद्वता त्यावरी अपत्य कामिकांता तेथे बाळ मोह काम द्रवता कवन रीती वर्णावे. आधीच असता अमरवेली त्यावरी पर्जन्यवृष्टी झाली. मग तो हेलावा लवलव पाऊली कवणाशी वर्णवे. ऐसे परी आनंद स्थिती दिवस लोटले काहीसे मिती 5 वर्षे वयावरुती मच्छिंद्रनाथ मिरविला. तव कोणे एके दिवशी सुदिनी उदयिक भूमीसी पिता म्हणे तमारिक नेई चला जाऊये मच्छिंद्रा. अवश्य म्हणे मच्छिंद्रनाथ कृतांत भगिनी तीरा येत. मग जळोदरी संचोरिणी तात मत्स्य बाळा आव्हानितसे. तव जाळ्यासवे मीन धाडी आतुल्या ओढी कर संपुती बाहेर काढिता कामिक जेठी मही मीना ते सोडितसे. मच्छिंद्रासी म्हणे सुतोत्तम वेचोनी साठवी या मीना. ऐसे वदोनी कामिक पुन्हा जळामाजी संचरे. एरीकडे मच्छिंद्रनाथ मीन देखता म्हणे हो तात आहा मातुल कुळाघात कामिका तात मांडिला. तरी आपण असता ऐसी रहाटी बरवेपणे पाहता दृष्टी हे योग्य नव्हे कर्मपाठी उपकार मिरवावे. पूर्वी आस्तिके मातुळकुळा रक्षिले आपुले तपाचे निबळे राव बोधीन सत्रपाळ नागकुळा वाचविले. मग एक एक मत्स्य वेचोनी प्रवाहा मेळवी जीवना लागोनी ते कामिका ते दृष्टोनी पाहोनी परमचित्ती क्षोभला. जैसा परम सबळ पेटला मिरवी वडवानळ तेवी कामिक क्रोधाग्नी प्रबळ हृदयानाजी धडाडी. की मेघमंडलाचे दाटी चपळा पळती तेजावटी तैसा धडाडोनी क्रोधपोटी बाहेर आला तक्षणी. लक्षोनी मच्छिंद्राचे मुखमंडन स्वकरपुटी केले ताडन म्हणे जळोदरीचे काढिता मीन बहुश्रम जाणशी. तरी पुन्हा जळोदरी मत्स्य सोडितोशी कैसा विकारी खासील काय उदरांतरी भीक मागो जाशील. ऐसे ऐकोनी कामिका वचन मनात मच्छिंद्र करी बोलणे सर्वात पवित्र भिक्षान्न दोष त्यासी काही नसे. तरी ह्याची आता उपदेश आरंभावे भिक्षान्नास एरीकडे जळोदरास कामिक तेव्हा संचरला. एरीकडे मच्छिंद्रनाथ दृष्टी चुकवोनी गमन करीत भ्रमण करिता अद्वैतवनात सुढाळ जागा दिसेना. मग उत्तर दिशा बद्रिकाश्रम पाहता झाला योगद्रुम तेथे द्वादशी वर्षे उत्तमोत्तम योगालागी आचरला. ते तीव्र तपगा सुचिस्मंत मंत्रदृष्टी अद्वैतवनात लोहकंटक पादांगुष्ठात देऊनी तप करीतसे. ऊर्ध्ववायूचे करुनी भक्षण दृष्टी अर्का देऊनी दान वाचा करुनी कृष्णार्पण हरिभजनी मिरविल. शरीर क्लेशा देऊनी दान ईश्वरी वेद तनु मन प्रमाणे तेने अस्थि पंजरावोन त्वचा तितकी मिरवितसे. तपे भक्षिले सकळ मांस परी लागे न लागे अस्थि त्वचेस मांस भक्षोनी सकाळ भागास रुधिरस सकळ आटिले. नेत्र फिरोणी झाल्या वाती दिसो लागली करपासरीती सकळ तेजाची आटली ज्योती महाघोर तपाने. अस्थि त्वचा व्यक्त होऊनी शिरा दिसती चांगुलपणी सर्व अंग गेले वाळोनी कष्टापरी मिरवितसे. ऐसे क्लेश संभविती मच्छिंद्र जगी जाणवत तो तेथे अकस्मात अत्रिनंदन पातला. संचरोनी देवालया स्तविता झाला उमाराया हे दक्षजामाता करुणालया दिगंबरा आदिपुरुषा. कामांतका फणिवेष्टका रुंडभूषणा कैलासनायका अपर्णानिधाना कामांतका वृषभरोहणा महाराजा. हे सकळ दानवांतका देवाधीशा उमाकांता प्रळयरुद्रा त्रिपुरांतका शूळपाणी महाराजा. हे शंकर नामाभिधानी पंचवक्रा त्रिनयनी भस्मधारण उमारमणी नरक कपाळा विराजशी. ऐसे स्तुतीचे वाग्रत्न दत्त अर्पिता माळा करून तेने तोपोनी कामदहन प्रत्यक्षपणे मिरविला. प्रत्यक्ष होता उमाकांत नयनी यजिता झाला दत्त मग आलिंगोनी प्रेमभरीत निकट आपण बैसला. योगक्षेमाची सकळ वार्ता शिव पुसता झाला दत्त तेने सांगोनी क्षेमवार्ता शिवसुखा पुशिले. या परी बोलता झाला दत्त की बद्रिकाश्रमी कानन बहुत तरी महाराजा दृष्टी व्यक्त माझी करा कृपाळुवा. मग अवश्य म्हणोनी उमारमण उभयता पाहू चालले कानन परी ही वासना दत्ताकारणे मच्छिंद्र दैवे उद्भवली. जैसा लाभ असतो पदरी तो सहज वळून येत घरी लघुशंके मूत्रधारी मांदू सघट लागतसे. की उष्ण त्रासे मही चाली आतोडे कल्पतरूची सावली तेवी दत्तवासना उद्भवली मच्छिंद्र दैव प्रकरणी. की याजव्रता टाकिल्या बाहेरी हिरा ठेवून नेतगारी तेवी दत्तात्रेय वासना लहरी उदेली मच्छिंद्र दैवाने.
असो ऐशा लाभो भावना उभयंता रमती बद्रिकाश्रमा नाना तरुत्पलवंगमा अपार चिन्हे पाहती. सुरतरू पोफळी बकुळ चंपक कर्दळी गुलछबू गुलाब केळी नारळी सोनकेळी शोभल्या. की सहज पाषाण ढाळिता महिषी दैवे आतुडे हस्तपादांशी तेवी मच्छिंद्र दैव उद्देशी दत्तवासना उद्भवली. ऐसे वर्णिता अपार तरू तरी बद्रिकेचा फार शेजारू कानना महानिकट मंदारू मंदराचळ शोभला. तयावरोनी वर्षात तोयधर मणिकर्णिके अपार नीर ती भागीरथी उत्तम तीर निजदृष्टीने पाहिली. मग तेथ ओघ धरोन उभयंता करीते झाले गमन असो मच्छिंद्रा कारणे निजदृष्टी पाहतील. तेथे जी जी होईल वार्ता श्री गुरुज्ञाने होय सांगता निमित्त मात्र धुंडीसुता ग्रंथ माझी मिरविले. धुंडीसुत नरहरिवंशी मालुवदे कवित्वाशी निमित्त मात्र नरहरी कृपेसी तोची बोलवी ज्ञानेश. स्वस्ती श्री भक्तिकथासार समंत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर प्रथमोध्याय गोड हा. श्रीकृष्णार्पणमस्तु. नवनाथ भक्तिसार प्रथमोध्याय समाप्त.